नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, sayali ही घरी येणार असते. sayali बरी होऊन घरी आलेली असते, त्यामुळे सायलीचं सगळेजण खूप छान असं स्वागत करणार असतात. पूर्णा आजी मात्र सायलीला बघण्यासाठी फारच एक्सायटेड असते आणि ती विमलला म्हणते की विमल, तबक तयार झालंय ना? तेव्हा विमल सांगते की हो पूर्णा आजी, तबक अगदी तयार झालंय, फक्त sayali ताई येण्याची वाट बघते आणि सगळ्यात महत्त्वाचं पुरणपोळ्यासुद्धा मी बनवल्यात, जेव्हा sayali ताई येतील तेव्हा गरम गरम त्यांना वाढेल. पूर्णा आजी म्हणते की अरे वा, हे चांगलंच केलं तू. प्रिया मात्र तिथे बसलेली असते. पूर्णा आजीला काही सहन होत नाही आणि प्रियाला ती म्हणते की प्रिया, अगं नुसती काय बसली आहेस, तिथे बसल्या बसल्या त्या उषा नीट लावून दे आणि sayali आली ना तर घर कसं अगदी प्रसन्न वाटलं पाहिजे. आता ते ऐकून प्रियाला मात्र खूप राग येत असतो की त्या सायलीच्या स्वागतासाठी मी का त्रास करून घ्यायचा आणि मी का तिच्यासाठी कामं करत बसायचे, ती काय कोणी महाराणी लागून गेली का? माझी तर इच्छा होती की ती कधी घरातच येऊ नये, परंतु आली आहे ती घरामध्ये, तर तिच्या स्वागतासाठी मी का तयारी करू? परंतु कोणाला काही म्हणू शकत नसते ना, त्यामुळे आता रागारागातच सोफ्यावर उशा लावत असते आणि विचार करत असते की sayali जिवंत होऊन परत येते म्हटल्यावर तिने काहीतरी पुरस्कारच मिळवलाय, हत्तीवरून साखर वाटा सगळ्या गावाला. आता त्याच वेळी sayali, चैतन्य आणि arjun हे तिघेही आलेले असतात. सायलीला आलेला बघून पूर्णाजी खूप खुश होते आणि सगळ्यांना सांगते की तबक घेऊन या पटकन, या इकडे सर्वजण. सर्वजण सायलीच्या स्वागतासाठी घरामध्ये हजर असतात. सर्वजण आपल्या स्वागतासाठी उभे आहेत हे बघून सायलीलाही खूप आनंद होतो. sayali सगळ्यांकडे बघत असते. सर्वजण खूप आनंदी आणि एक्सायटेड असतात. आता कल्पना ही सायलीजवळ येते. सायलीला ती विचारते की sayali बाळा, बरी आहेस ना गं तू? तेव्हा sayali म्हणते की हो आई. प्रतिमा मात्र लपूनच हे सगळं बघत असते. प्रतिमा घरातच असते परंतु लपून बघत असते. तर sayali आता आतमध्ये येत असते तेव्हा पूर्णाजी सायलीला म्हणते की थांब sayali. आता कोणालाही काही कळत नाही की पूर्णाजीने सायलीला का थांबवलं असेल. asmita म्हणते की पूर्णाई, आता काय झालंय तुला? तेव्हा पूर्णाजी सांगते की मला माझ्या नातसुनेचे दृष्ट काढायचेत. विमल, ते तबक आण बरे इकडे. तर विमल आता पूर्णाजीच्या हातामध्ये तबक देते. आता पूर्णाजी ही सायलीची दृष्ट काढत असते. सायलीची दृष्ट काढत असताना arjun लाही खूप छान वाटतं आणि घरातले सर्वजण खूपच खुश असतात. प्रियाचा चेहरा मात्र पूर्णपणे वाकडा झालेला असतो. प्रियाला खूप राग आलेला असतो, कारण प्रत्येक ठिकाणी फक्त sayali, sayali आणि sayali हिरोईन बनत असते आणि ती विलन. पूर्णाजी खूप प्रेमाने सायलीचे दृष्ट काढत असते, त्यामुळे sayali जराशी भावूकही झालेली असते. मग प्रताप सायलीला म्हणतो की sayali, पुन्हा आमच्या जीवाला घोर लावू नकोस बाई. तेव्हा पूर्णाजीसुद्धा म्हणते की sayali, पुन्हा तुला एकदा समजावून सांगते की ह्या अशा कारणासाठी तू अजिबात बाहेर जायचं नाही. परत जर तुझ्यासोबत असं काही झालं ना तर मला ते अजिबात सहन होणार नाही आता. मग arjun आता सायलीला आतमध्ये घेऊन जातो. सर्वजण आता आतमध्ये येतात.
मित्रांनो, आजचा प्रश्न तुमच्यासाठी असा असणार आहे की प्रियाची अशी कुठली गोष्ट आहे की जी तुम्हाला आवडते? नाही म्हणजे प्रियामध्ये कुठलीही गोष्ट आवडण्यासारखी नाही आहे, परंतु एखादी अशी कुठली तरी गोष्ट असेल की जी तुम्हाला असं वाटते की प्रिया तिथं बरोबर आहे, तर ती गोष्ट कोणती आहे हे आज तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि सोबतच व्हिडिओलासुद्धा लाईक करायचं आहे. धन्यवाद. तर इकडे महिपत मात्र खूप रागामध्ये असतो. महिपतने खूप दारू प्यायलेली असते आणि रागातून चक्क त्याने पक्याचा खूनच करून टाकलेला असतो. नागराज सुद्धा महिपतचं हे रूप बघून घाबरलेला असतो, कारण हा महिपत रागाच्या भरात काहीही करू शकतो, अगदी कोणाचा जीवही घेऊ शकतो हे नागराजला समजलेलं असतं. नागराज आता भीतीनेच महिपतला विचारतो की महिपत, अरे तू काय केलेस, तू कोणाचा तरी जीव घेतलायस अरे. महिपत आता हा मॅटर अंगाशी तर येणार नाही ना? तेव्हा महिपत म्हणतो की नाही हो नागराज शेठ. महिपत कधीच काहीच अंगाशी येऊ देत नसतो. महिपत आता त्याच्या एका माणसाला बोलवतो आणि म्हणतो की काय रे, बघतोयस काय माझ्याकडे, याला उचल पहिल्यांदा तू इथून, आणि हो याच्यासोबत जे दोघं प्रतिमाला मारायला गेले होते ना त्यांना सुद्धा निरोप दे माझा, महिपतने तुम्हाला बक्षीस घ्यायला बंगल्यावर बोलवले म्हणून, चल याला पटकन घेऊन जा, ने चल याला. तर तो दुसरा माणूस आता फरफटतच पक्याला तिथून घेऊन जातो. नागराज मात्र फार घाबरलेला असतो. या महिपतच्या डोक्यामध्ये नक्की काय सुरू आहे काही त्याला कळत नसतं. तर इकडे घरामध्ये सर्वजण बसलेले असतात. sayali सोफ्यावर बसलेली असते. प्रताप sayali ला म्हणत असतो की मग sayali, तुला आता बरं वाटतंय ना, डोकं वगैरे दुखत नाही ना तुझं? sayali म्हणते की हो बाबा, मी अगदी बरी आहे आणि आता फक्त कानामध्ये थोडंसं दुखतंय, बाकी काही नाही. विमल sayali साठी चहा घेऊन येते आणि म्हणते की sayali ताई, हा घ्या तुमचा चहा. अश्विन म्हणतो की एक मिनिट, sayali वहिनीला आता काही पथ्ये पाळावी लागणार आहे हा, आणि त्यामध्ये चहा अजिबात अलाउड नाही आहे. तर arjun म्हणतो की अश्विन, तू एक काम कर ना, sayali ला काय खायचं आहे आणि काय नाही खायचं आहे याचा तू एक चार्ट बनवून दे आणि ती लिस्ट नक्की फॉलो होते की नाही हे मात्र मी पर्सनली लक्ष देऊन बघेल हां, असं sayali कडे बघून तो म्हणत असतो. चैतन्य म्हणतो की अरे हा चहा मग वाया जाणार का, बरं मला कुठले पत्ते वगैरे नाही आहे, मी पिऊ शकतो, असं म्हणून विमलच्या हातातून चैतन्य चहा घेतो. तेव्हा सर्वजण हसू लागतात. पूर्णा आजी म्हणत असते की आज खूप दिवसानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावर मला हसू बघायला मिळतंय, नाहीतर माझ्या डोळ्यातलं पाणी थांबतच नव्हतं. तेव्हा sayali म्हणते की पूर्णाजी मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला फार त्रास झाला ना. पूर्णाजी म्हणते की अगं काही नाही sayali, आणि लेकीला बरं नसेल ना तर आईला हा त्रास होतच असतो आणि त्यामध्ये लेकीचा काहीच दोष नसतो. तर पूर्णाजीने sayali ला लेकीचा दर्जा दिलेला असतो, त्यामुळे सगळ्यांना खूप आनंद होतो. कल्पना sayali ला म्हणत असते की sayali अगं आमचा तर जीव खालीवर होतच होता, परंतु आमच्यापेक्षा प्रतिमाचा जीव जास्त खालीवर होत होता. asmita म्हणते की आणि हो ती एवढी अस्वस्थ झाली होती की डायरेक्ट घरातून, असं म्हणताच कल्पना asmita ला म्हणते की asmita मी बोलते ना जरा, थांब ना जरा. asmita ला पण बोलण्याचं अजिबात भान नसतं की कोणासमोर काय बोलायचं, कोणासमोर काय बोलायचं नाही. आता sayali ज्या अवस्थेमध्ये असते त्या अवस्थेमध्ये तिने स्ट्रेस घ्यायचा नसतो आणि जर asmita ने ही गोष्ट sayali ला सांगितली असती की प्रतिमा ही घरातून पळून गेली होती तर मात्र sayali ने त्या गोष्टीचा स्ट्रेस घेतला असता आणि तिची तब्येत ही अजूनच बिघडली असती. म्हणून कल्पना स्वतः asmita ला शांत करते आणि sayali ला ती म्हणत असते की sayali, मला काय वाटतं माहिती आहे का, तुझं आणि प्रतिमाचं ना नक्कीच मागच्या जन्माचं काहीतरी नातं असणार. कारण माहिती आहे का तुला, ही हॉस्पिटलमध्ये आली आणि तू शुद्धीवरच आली. sayali ही प्रतिमाकडे फार प्रेमाने बघत असते. मग प्रतिमासुद्धा आता sayali जवळ येते आणि sayali च्या डोक्यावरनं हात फिरवत असते. सर्वजण कल्पनाचं हे बोलणं मान्य करत असतात की खरंच sayali मध्ये आणि प्रतिमामध्ये काहीतरी बॉन्ड तर नक्कीच आहे, नक्कीच मागच्या जन्मी यांचे काहीतरी ऋणानुबंध असणार असं सगळ्यांना वाटत असतं. आणि arjun ने तर ही गोष्ट कित्येकदा नोटीस केलेली असते. तेव्हा सर्वजण कल्पनाच्या बोलण्याशी सहमत होतात. कल्पना आता प्रतिमाला विचारते की काय गं प्रतिमा, तू हॉस्पिटलमध्ये काहीतरी सांगणार होतीस, काय सांगत होतीस तू सगळ्यांना? तेव्हा कुसुमताई म्हणते की हो, कविताताई काहीतरी सांगत होत्या, म्हणजे sayali रक्त असं काहीतरी म्हणत होत्या त्या. पूर्ण आजीला आता विचार पडतो की प्रतिमा नक्की कशाबद्दल बोलत होती आणि मग ती प्रतिमाला विचारते की काय गं प्रतिमा, तू कशाबद्दल बोलत होती, काय म्हणायचंय तुला sayali बद्दल? कुसुमताई पूर्ण आजीला सांगू लागते की अहो पूर्णाई, माझी आणि कविताताईंची म्हणजेच प्रतिमाताईंची खूप आधीपासूनची ओळख आहे. काय आहे, जेव्हा मी sayali ला गणपती दरम्यान हॉस्पिटलमध्ये बघायला आले होते ना, तेव्हा आम्ही भेटलो होतो आणि मग घडलेला सगळा प्रकार आता कुसुमताई घरातल्यांना सांगू लागते. जेव्हा प्रतिमा ही रस्त्याने चालली होती तेव्हा एका रिक्षाचा धक्का लागला आणि प्रतिमा खाली पडली आणि मग तिच्या हातालाही लागलं होतं. सगळे लोक जमा झाले होते आणि मग तेव्हा मीच प्रतिमाताईला रिक्षात घालून हॉस्पिटलमध्ये आणलं आणि प्रतिमाताईला सुद्धा मी सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन आले होते. त्यावेळी sayali ला एका गुंडाने चाकू मारला होता आणि sayali सुद्धा त्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. मी प्रतिमाताईंना त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आले होते, परंतु झालं असं की प्रतिमाताई नंतर गायब झाल्या आणि मग मला कळलंच नाही की त्या कुठे गेल्या ते. कल्पनाचं हे बोलणं ऐकून सगळ्यांना धक्का बसतो, कारण आता सगळ्यांनाही कळलेलं असतं की कुसुमताई आणि प्रतिमा ह्या दोघींचे आधीपासूनचे संबंध आहे, ह्या दोघी आधीपासून एकमेकींना ओळखतात. तर कुसुमताई आता प्रतिमाला विचारत असते की मग तुम्ही नंतर कुठे गेला होतात? तेव्हा प्रतिमा आता सांगण्याचा प्रयत्न करत असते की ज्यावेळी sayali झोपलेली होती त्यावेळी मी तिथे गेले होते, मी sayali च्या वॉर्डमध्ये गेले होते. आता प्रतिमा हे सर्व खानाखुणा करून सांगण्याचा प्रयत्न करत असते. कुसुमताईला मात्र प्रतिमाताईचं काहीच कळलेलं नसतं आणि ती म्हणते की मला नाही कळत आहे, एवढंच समजतंय की sayali आणि एवढंच, sayali आणि झोपलेली एवढंच कळतंय मला, बाकीचं पुढचं काहीच कळत नाहीये. परंतु sayali ला मात्र प्रतिमाचं थोडं थोडं बोलणं क्लिक होत असतं, म्हणजे तिच्या खानाखुणा तिला समजत असतात आणि ती म्हणत असते की प्रतिमा आत्या, तुम्ही माझ्याकडे आला होतात का?
मग प्रतिमा आता सांगू लागते की हो, प्रतिमा मान डोलावत असते. मग प्रतिमा आता खानाखुना करून सांगत असते की त्या दिवशी मीच तुला रक्त दिलं होतं. आता ही गोष्ट सायलीला समजलेली असते, बाकी कोणाला समजत नाही. आणि मग sayali आता प्रतिमा आत्याला विचारते की त्यावेळी तुम्ही मला रक्त दिलं होतं का? तेव्हा प्रतिमा मान डोलावते. प्रतिमाचं हे बोलणं ऐकून सर्वजण शॉक झालेले असतात आणि सगळ्यांना कळलेलं असतं की जेव्हा सायलीचा अपघात झाला होता, सायलीला ब्लड देणारी देव माणूस म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून तर प्रतिमाच होती. प्रताप म्हणतो की याचा अर्थ सायलीला अनोळख्या बाईने रक्त देऊन तिचा जीव वाचवला होता, ती बाई तू होतीस प्रतिमा. प्रतिमा म्हणते की हो. तर अश्विन म्हणतो की वहिनीचा ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह आहे आणि तो फार रेअर आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हा दोघींचाही ब्लड ग्रुप मॅच झाला, खरंच खूप कमाल आहे. कुसुमताई म्हणते की हो ना, त्या दिवशी प्रतिमाताई माझ्या रिक्षासमोर काय येतात आणि त्याच दिवशी मी त्यांना हॉस्पिटलमध्ये काय घेऊन येते. बरं, त्याच हॉस्पिटलमध्ये मी तिला घेऊन आले ज्या हॉस्पिटलमध्ये sayali ॲडमिट होती. हा खरंच किती मोठा योगायोग आहे. सर्वांना याचं खूपच आश्चर्य वाटतं आणि सगळेजण ह्या कोइन्सिडन्सबद्दल विचार करू लागतात. आता सायलीलाही थोडं थोडं आठवत असतं की ज्यावेळी मागच्या वेळी जेव्हा ती हॉस्पिटलमध्ये होती आणि तेव्हा तिला शुद्ध आली होती तेव्हा मात्र प्रतिमा तिच्या समोर होती आणि प्रतिमाला तिने आई म्हणून हाकही मारली होती. त्यावेळी जेव्हा प्रतिमाने तिच्या डोक्यावर हात ठेवला होता तेव्हा मात्र सायलीला ते व्यवस्थित दिसत नव्हतं की माझ्या डोक्यावर कोणी हात ठेवलाय, कारण त्यावेळी सायलीला भूल चढली होती. परंतु आता मात्र सायलीला ती गोष्ट समजली असते की याचा अर्थ प्रतिमा आत्याच होत्या, त्यांनी माझ्या डोक्यावर हात फिरवला होता आणि मला उठवलं होतं आणि प्रतिमा आत्याला मी बघितलं सुद्धा होतं, याचा अर्थ मला रक्त देणाऱ्या त्याच होत्या. arjun प्रतिमाला म्हणत असतो की अगं प्रतिमात्या, आम्ही तुला शोधण्याचा किती प्रयत्न केला माहितीये तुला? तेव्हाच जर तू हॉस्पिटलमधून निघण्याची घाई केली नसतीस ना तर तेव्हाच आपली भेट झाली असती. पूर्णाजी म्हणते की हो ना, त्यावेळी बाप्पानेच प्रतिमाला आपल्या घरी पाठवलं असणार, कारण तसंही या घराशी तिची नाळ जोडली गेली आहे, ती या घरातलीच मुलगी आहे ना म्हणून. प्रिया मात्र मनात विचार करत असते, नाळ या घराशी जोडली गेलेली नाही तर नाळ ह्या प्रतिमाची सायलीशी जोडली गेली आहे. आता ह्या दोघींचा ब्लड ग्रुप एकच कसा हे जर कोणाला कळलं ना तर मात्र मी मेले. प्रताप म्हणतो की पूर्णा आई, पण तुला खरं सांगू का, बाप्पाची खरंच आपल्यावर खूप कृपा आहे. मागच्या वेळी सुद्धा बाप्पाच्या टाइमलाच हे सगळं झालं होतं आणि यावेळी सुद्धा बाप्पा यायच्या आधीच मस्त ठणठणीत होऊन sayali घरी परत आली आहे. sayali देवाच्या कृपेने वाचलेली असते, त्यामुळे सर्वजण गणपती बाप्पाचे आभार मानत असतात. परंतु रविराजच्या डोक्यात मात्र वेगळाच एक प्रश्न त्याला भेडसावत असतो आणि तो सगळ्यांना म्हणतो की मला एकच गोष्ट कळत नाहीये की sayali ही जिन्यावरून कशी काय खाली पडली. प्रिया आता मात्र खूप घाबरलेली असते. प्रियाला वाटतं की आता मी मेले, आता sayali माझं सगळ्यांसमोर नाव घेणार आणि मी सगळ्यांसमोर एक्सपोज होणार.
एकतर मी हॉस्पिटलमध्ये sayali ला बरं वाटावं, sayali ची किती काळजी आहे म्हणून मी खूपच जास्त नाटकं केली आहेत आणि आता माझी ती सगळं नाटकं उघडं पडतील. जर sayali ने आता सांगितलं की मीच तिला जिन्यावरून ढकललं होतं तर मात्र आता मी गेले. प्रिया मात्र खूप घाबरलेली असते. तर sayali मनात विचार करू लागते की जर मी आता प्रियाचं नाव सगळ्यांसमोर घेतलं तर या गोष्टीचं रविराज काकांना खूप वाईट वाटेल आणि सोबतच घरातलं वातावरण सुद्धा बिघडेल. परंतु प्रियाने जे काही केलंय ते चुकीचं केलंय, प्रियाला तर धडा शिकवायलाच हवा. प्रिया घाबरलेली असते म्हणून ती रविराजला म्हणत असते की बाबा अहो अपघात का झाला, कशासाठी झाला, हे आपण कशाला उघडून काढायचं. आणि एकदा sayali ची अवस्था बघा ना तुम्ही, आताच कुठे तर ती हॉस्पिटलमधून आली आहे ना, sayali दमली असेल, तुम्ही असे प्रश्न नका विचारू तिला. कल्पना म्हणते की हो बरोबर आहे तन्वीचं, sayali बाळा तू एक काम कर, तू तुझ्या रूममध्ये जाऊन आता आराम कर. कुसुमताईला मात्र रडू येत असतं. मग sayali ही कुसुमताईला विचारते की कुसुमताई काय झालं? तेव्हा कुसुमताई काहीही म्हणत नाही. कल्पना कुसुमताई जवळ येते आणि कुसुमताईला म्हणते की कुसुमताई मला तुमची काळजी समजते, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका, माझा arjun आहे ना तो sayali ला कधीही काही कमी पडू देणार नाही. हो तुम्हाला माहिती आहे का, sayali जेव्हा शुद्धीवर येत नव्हती ना त्याने तर अक्षरशः सगळं हॉस्पिटल हलवून टाकलं होतं आणि त्याचं sayali वर किती प्रेम आहे हे तर तुम्ही बघताय ना. तर कुसुमताई म्हणते की हो. मग कल्पना म्हणते की तुम्ही अगदी निश्चिंत राहा. तर arjun ने हॉस्पिटल हलवलं त्यामुळे sayali ला खूप छान वाटत असतं. याचा अर्थ मी बेशुद्ध होते या गोष्टीचा arjun ला खूप फरक पडला होता आणि मग ती arjun कडे फार प्रेमाने बघत असते. परंतु हे वाक्य बोलताना परंतु प्रियाला मात्र खूप मिरच्या झोंबलेल्या असतात, कारण का की arjun sayali कडे ओढला जात असतो आणि arjun sayali चा इतका का विचार करतोय, एवढं हॉस्पिटल डोक्यावर घेण्याचं काय कारण होतं? तसंही sayali ला तो काय बायको मानतच नाही आणि sayali चं आणि arjun चं रिलेशन तर खूपच खराब झालंय, मग sayali ॲडमिट असताना arjun ला एवढा का फरक पडला असं आता प्रियाला वाटू लागतं. कुसुमताई कल्पनाला म्हणते की खरंच sayali ची तुम्हा सगळ्यांना किती काळजी आहे हे बघून मला खूप आनंद झालाय आणि मनातल्या मनात मी देवाला नवससुद्धा बोलले, आता ते नवस मला फेडावे लागतील, त्यामुळे निघते मी आता. आता कुसुमताई तिथून निघालेली असते. sayali आता कुसुमताईच्या जवळ येते. कुसुमताई sayali ला म्हणते की sayali बाळा काळजी घे. तर sayali इमोशनल झालेली असते आणि कुसुमताईला ती मिठी मारते. कुसुमताई आणि sayali दोघीही रडत असतात. त्यानंतर कुसुमताई तिथून निघून जाते. थोड्या वेळानंतर sayali आता तिच्या रूममध्ये आलेली असते. arjunही रूममध्ये आलेला असतो आणि तो त्याचा कामाचं बघत असतो. आता sayali ला मात्र एका जागेवर काही करमत नसतं, कारण sayali ला काम करण्याची सवय असते. त्यामुळे sayali आता रूममधला पसारा आवरत असते, त्या गोष्टी जिथे तिथे ठेवत असते आणि त्याचवेळी arjunची एक फाईल sayali च्या हातून खाली पडते. sayali ती फाईल घेण्यासाठी जाते तर arjun बघतो की sayali कामं का करतीये. मग तो sayali ला म्हणतो की अहो मिसेस sayali काय करताय तुम्ही? तेव्हा sayali ला असं वाटतं की मी arjunची फाईल खाली पाडल्यामुळे arjun चिडलाय, त्यामुळे ती म्हणत असते की सॉरी सर, मी लगेच ठेवून देते.
arjun म्हणतो की अहो मिसेस sayali, ते सगळं सोडा, तुम्हाला आराम करायला सांगितलं ना डॉक्टरने, आणि हे काय चाललंय तुमचं? तेव्हा sayali म्हणते की अहो सर, आवराआवर करत होते, आता मी नव्हते तर किती सारा पसारा घालून ठेवला बरं तुम्ही. तेव्हा arjun सायलीला म्हणतो की मिसेस sayali, हे लेक्चरबाजी अजिबात नको हा मला, तुम्हाला आता फक्त आराम म्हणजे आराम करायचा आहे. तेव्हा sayali म्हणते की अहो पण, तेव्हा arjun म्हणतो की पण नाही आणि बिन नाही, तुम्ही जर जास्त नखरे केले ना तर मी अश्विनला सांगेल, अश्विन काय करेल, हॉस्पिटलमधल्या सगळ्या डॉक्टरांना तुमच्यासमोर घेऊन येईल, मग दाखवा मला तुम्ही उठून. तेव्हा sayali म्हणते की नाही नाही, त्यापेक्षा ना मी विश्रांतीच घेते. arjun सायलीला विश्रांती घेण्यासाठी सांगत असतो. sayali आता शांतपणे बेडवर बसते. तर arjun म्हणतो की चला आता विश्रांती करा. sayali तिचा फोन घेते, परंतु फोनमध्येही तिला काही इंटरेस्टिंग वाटत नसतं, पुन्हा फोन ठेवून देते. सायलीच्या हाताला कामाची सवय असते आणि काम केल्याशिवाय तिला करमतच नसतं. आणि मग तिथं बसल्या बसल्या आता ब्लँकेटच्या घड्या घालण्याचं काम sayali करत असते. arjun म्हणतो की अहो काय करताय तुम्ही, चांगलंच तर ठेवलं गेलंय ते. sayali म्हणते की अहो काही नाही, फक्त ते नीट करते ना मी, बाकी काही अंगमेहनतीचं काम नाही करत मी. arjun सायलीला सांगतो की मिसेस sayali, आराम म्हणजे आराम असतो, that's final. Sayali अर्जुनला म्हणते की arjun सर, अहो मी बरी आहे हो, आणि जर अशी झोपून राहिले ना मी तर मी आणखी आजारी पडेल. arjun म्हणतो की मी तुमचं काही बोलणं ऐकलेलं नाही आहे आणि जे ऐकलंय ते माझं असं कानातून आलंय आणि तसं बाहेर गेलंय. sayali अर्जुनला म्हणते की सर, तुम्ही मला समजूनच घेत नाही आहात. तेव्हा arjun म्हणतो की चालेल, तुम्ही असे आरोप केले तरीसुद्धा मला चालेल, परंतु तुम्हाला आराम करायचा आहे म्हणजे करायचा आहे. sayali म्हणते की मग काय करू, मी अशीच बसून राहू का नुसती? तेव्हा arjun म्हणतो की तुम्ही माझ्याशी आर्ग्यू केलं तरीही चालेल, मी सुद्धा तुमच्यासारखे असे गाल फुगवून बसेल हा. मग arjun सायलीला कसे गाल फुगवणार तो ते दाखवत असतो, गाल फुगवत असतो. ते बघून सायलीला हसायला येतं आणि ती म्हणते की ठीक आहे. sayali म्हणते की ठीक आहे, मी ऐकेल तुमचं, करेल मी आराम. arjun म्हणतो की बरं ठीक आहे, आता तुम्हाला काय लागलं ना ते फक्त मला तुम्ही सांगायचं, अगदी तुम्हाला पाणीसुद्धा मी वरती घेऊन येईल. sayali म्हणते की काय, आता मी माझ्यासाठी पाणी आणण्यासाठी सुद्धा खाली जायचं नाही? मग arjun पुन्हा गाल फुगवतो. तेव्हा sayali म्हणते की हो हो कळलं, नाही आणायचं आणि तुम्हाला विचारायचं सुद्धा नाहीये ना? arjun म्हणतो की हो आणि आलोच मी, असं म्हणून arjun तिथून निघून जातो. सायलीला मात्र खूप छान वाटत असतं, कारण arjun तिची फारच काळजी घेत असतो. sayali विचार करत असते की एखादा खरा नवरा एखाद्या खऱ्या बायकोसाठी एवढं करणार नाही जेवढं arjun सर माझ्यासाठी करतात. तितक्याच प्रेमाने ते माझ्याशीही वागताय आणि मला हेही माहिती आहे की तितक्याच प्रेमाने ते घरातल्या सगळ्यांशी वागतात. माझ्या या सगळ्या माणसांनाच त्या प्रियामुळे त्रास झालाय. मी जरी हे सगळ्यांसमोर बोलू शकले नाही ना तरीसुद्धा मी प्रियाला माफ कधीच करणार नाही. प्रियाला तर मी चांगलाच धडा शिकवणार आहे, म्हणजे ती पुन्हा असं कधी काही करणारच नाही. सायलीला प्रियाचा खूप राग आलेला असतो आणि प्रियाला ती धडासुद्धा शिकवणार असते. तर इकडे प्रिया ही हॉलमध्ये असते, नागराजसोबत बोलत असते, म्हणत असते की नागराज काका, तुम्ही तर मला काही शिकवूच नका, तुम्हाला तर त्या अर्ध्या मेंदूच्या बाईला सुद्धा मारता आलं नाही आणि sayali तर ती घरी परत आली आहे. असं म्हणताच तिचं लक्ष हे जिन्यावर जातं, तर जिन्यावरनं arjun खाली येत असतो.
arjunला बघून प्रिया फार घाबरलेली असते. arjunने काही ऐकलंय की काय असा तिला डाऊट येतो, परंतु arjun मात्र प्रियापासून तसाच निघून किचनमध्ये जातो. तर प्रिया म्हणत असते की हो काकू, अहो sayaliची तब्येत अतिशय बरी आहे, काही काळजी करू नका तुम्ही. बरं चला मग मी फोन ठेवते. तर प्रिया आता फोन ठेवते. arjun तिथे आल्यावर प्रिया arjunला म्हणते की अरे arjun, आश्रमातील सगळे लोक sayaliबद्दलच विचारत होते, सगळ्यांना हाच प्रश्न पडलाय की sayali खाली पडलीच कशी काय? sayali तुला काही म्हटली का की जिन्यावरनं ती कशी काय खाली पडली? तुझं आणि तिचं काही बोलणं झालं का? म्हणजे ती काहीतरी म्हटली असेल ना की तिचं काहीतरी लक्ष नसेल, तोल वगैरे तिचा गेला असेल. तेव्हा arjun सांगतो की या विषयावर आमचं काहीच बोलणं झालेलं नाहीये. मग प्रियाला समजतं की याचा अर्थ sayaliने arjunला सांगितलेलं दिसत नाहीये की मीच तिला जिन्यावरनं खाली ढकललंय. आणि तसंही ती गप्प बसणाऱ्यातलीच मुलगी आहे, ती नाही काही बोलणार माहिती आहे मला. arjun आता तिथून जायला लागतो. तर प्रिया आता arjunला थांबवते आणि arjunला ती विचारते की arjun, मला एक सांग की sayali जिन्यावरनं खाली पडली या गोष्टीचा तुला का इतका मोठा धक्का बसलाय? म्हणजे बघ ना, तू रडत काय होतास, धावतच तिला हॉस्पिटलमध्ये काय घेऊन गेलास आणि मामीच्या सांगण्यावरून sayaliला हॉस्पिटलमध्ये शुद्ध येत नव्हती म्हणून तू काय केलंस, अख्खं हॉस्पिटल डोक्यावर घेतलंस. म्हणजे arjun तू असं का वागतोयस? म्हणजे तू आता असं वागायला लागलाय की जणू काही तुझं sayaliवर खूपच प्रेम आहे, sayaliची तुला खूप काळजी आहे असंच तू दाखवत होता, नाहीतर हॉस्पिटल तू कशाला डोक्यावर घेतलं असतं ना. म्हणजे नक्की काय आहे तुझ्या मनामध्ये, खरंच तुझं sayaliवर प्रेम आहे की नाही? आता प्रिया ही arjunला उलट प्रश्न विचारत असते आणि मग arjunला आता प्रियाला काय उत्तर द्यावं ते कळत नसतं. कारण जर सांगितलं की sayaliची मला किती काळजी वाटते तर मात्र arjunचा आणि sayaliचा प्लॅन फ्लॉप होईल. तर मित्रांनो, arjun त्यावेळी काही बोलत नाही. ऑफकोर्स उद्याच्या भागात तो बोलेलच, आजच्या भागात इतकंच आणि उद्याच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण शॉर्टमध्ये जाणून घेऊ. sayali प्रियाला चांगलीच झापून काढते आणि प्रियाला ती म्हणत होत असते की तू उद्धट आणि उर्मट तर होतीसच ग, परंतु तू एखाद्याच्या जीवाशीही खेळू शकते हे मात्र मला नीट समजलंय. हो मी भाबडी असेल, परंतु तुला वाटते ना तशी बावळट अजिबात नाहीये मी. तुला मी प्रेमाच्या भाषेत अजिबात सांगणार नाही किंवा बोलणार नाही, कारण तुला तीच भाषा कळते आणि त्याच भाषेमध्ये आज मी तुला समजवणार आहे. असं म्हणत sayali ही प्रियाच्या अंगावर धावून जात असते आणि प्रिया ही मागे मागे जात असते. एक क्षण येतो की प्रिया मागे पायऱ्यांवर खाली पडणार असते. त्याचवेळी sayali प्रियाचा हात पकडते आणि आता प्रियाचं सगळं आयुष्य फक्त sayaliच्या हातामध्ये असतं, कारण प्रियाला सोडायचं की प्रियाला धरायचं हे फक्त sayaliच्या हातात कंट्रोल असतो. आणि प्रिया आता खूप घाबरलेली असते की जर माझा हात sayaliने सोडला तर मी आता जिन्यावरनं खाली पडेल आणि sayaliला जसं मी जिन्यावरनं खाली पाडले तसं sayali सुद्धा आता मला जिन्यावरनं खाली पाडेल, अशी आता प्रियाला फार भीती वाटू लागते. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.